नमस्कार, vasai विकास लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत. वाढवण बंदराला संपूर्ण पालघर जिल्ह्यात कोळी बांधवांनी केला विरोध. पंतप्रधान narendra modi यांनी आज वाढवण बंदर येथे अधिकृतरित्या वाढवण बंदरांचं उद्घाटन केलं. यावेळी संपूर्ण पालघर जिल्ह्यातील उत्तन, भाईंदर, मुंबई, vasai, डहाणू, बोईसर, पालघर या ठिकाणच्या सर्व मच्छीमारां बंधू भगिनी कोळी बांधवांनी काळे झेंडे दाखवून केंद्र सरकारच्या या वाढवण बंदराविरोधाच्या धोरणाला कडाडून विरोध केला व त्याचा निषेध केला. त्याचबरोबर या आंदोलनामध्ये महाविकास आघाडी, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस व इतर सर्व पक्षांनी सामील होऊन कोळी बंधू भगिनींना जाहीर पाठिंबा दिला व वाढवण बंदरांचा तीव्र निषेध करून वाढवण बंदर रद्द करण्याची मागणी केली. त्याचबरोबर विविध ठिकाणी पंतप्रधानांना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध केला. vasai येथील कोळी बंधू भगिनींनी तहसीलदार येथे काळे झेंडे दाखवून भाजपाच्या या वाढवण बंदराविरोधाच्या धोरणाचा कडाडून विरोध केला व निषेध व्यक्त केला. यावेळी सर्व पक्षीय महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
अरे वाढवण बंदर हटाव, वाढवण बंदर हटाव, कोण म्हणतो देणार नाही,
मच्छीमार बचाव, घेतल्याशिवाय जाणार नाही.
माझ्या प्रिय मच्छीमार बंधू भगिनींनो आणि वसईकर बंधू भगिनींनो, आपण जेटीवर जेव्हा तासभर याचं प्रबोधन केलं, हे वाढवण बंदर मच्छीमारांना सांगितलं किती घातक आहे, हे आपण ऐकलेलं आहे. मी दुसरा पुन्हा ते रिपीट करणार नाही, परंतु वसईकर जनता जी आपल्या सोबत आहे त्यांना काही मुद्दे कळावे म्हणून फक्त बोलतो की वाढवण बंदर हे हिताचं आहे की आपल्याला नष्ट करणार आहे, तर हे सरकारने याचा विचार केलेला नाही, म्हणून आपण हा विरोध करतो. तर वाढवण बंदर काय, वाढवण बंदर माहिती पडावं म्हणून वसईच्या लोकांना, तर माहिती पडावं म्हणून हे बंदर वाढवणच्या गावासमोर जिथं शेवाळ आहे, जिथं जैव व्यवस्था आहे पाण्यामध्ये, की ज्याचा एन्व्हायरमेंटल क्लिअरन्सेस अजून मिळालेला नाहीत, बाजूला तारापूर अणुऊर्जा केंद्र आहे, त्या केंद्राची सुद्धा एनओसी त्यांना मिळाली नाहीये. अशा ठिकाणी अगदी संवेदनशील क्षेत्रामध्ये पाच हजार एकर मध्ये हे पाण्यामध्ये भराव टाकून बंदर होणार आहे.
अरे कोण म्हणतो देणार नाही? एकच जिद्द, एकच जिद्द. कांद्यात कांदा, कुचका कांदा, कांद्यात कांदा, कुचका कांदा, या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? एकच जिद्द, अरे एकच जिद्द, मच्छीमार एकजुटीचा, मच्छीमार एकजुटीचा.
बाजूला समुद्रात भराव केल्यानंतर तो समुद्र काही कोणाचा ऐकणार नाहीये. तो कुठे ना कुठेतरी कमकुवत किनारा पट्टी असेल तिथे घुसणार आहे, तिथली जमीन, तिथली शेती त्याच्या सर्व ती उद्ध्वस्त करणार आहे. हे ठरलेलं आहे आपला विनाश या ठिकाणी. हे सरकार जे आहे ते फक्त तुमच्या आम्हाला आमच्या सामान्य जनतेचं नाहीये, हे केवळ अंबानी आणि अदानी यांचं आहे. हे मोदी आणि शाह हे तुमच्यासाठी माझ्यासाठी काम करत नाहीयेत, ते फक्त अदानीला श्रीमंत करण्यासाठी, अधिक श्रीमंत करण्यासाठी काम करत आहे. आणि म्हणूनच हे वाढवण बंदर न होऊ देणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
मध्ये अनेक लोकांची भाषणं, खासदारांची भाषणं आपण ऐकली असतील. अभिषेक बॅनर्जी यांनी सांगताना देखील ज्या वेळेला सांगितलं की या सरकारचे दिवस पूर्ण झालेले आहेत, लवकरच ह्या सरकारला पायउतार व्हायला लागला आहे. आपण एक चांगली अपेक्षा करू की वाढवण बंदराचं जरी आणि पायाभरणी केलं असेल तरी येणाऱ्या काळात जे सरकार इंडिया इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर हे जे अन्यायकारी सरकारने घेतलेले निर्णय मागे घेण्याचं नक्कीच आपण पाठिंबा देऊ आणि काँग्रेसचा पाठिंबा.
मोदी सरकारचा, मोदी सरकारचा, मोदी सरकारचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद सांगून या महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये सत्तेत आलेलं हे बीजेपी सरकार, हे केंद्र सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर त्यांचं अनावरण सहा महिन्यापूर्वी केलं होतं. आज ते पुतळा पडलेला आहे, त्याचा अवमान झालेला आहे, तर त्याची सर्वस्वी जबाबदारी बीजेपी सरकार घेणार का? विशेषतः मोदी साहेब घेणार का? मोदी साहेब आज वाढवण बंदरांचं या ठिकाणी भूमिपूजन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे, परंतु मालवणमध्ये जो प्रकार घडलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेला आहे, जो त्यांनीच अनावरण केलेला आहे, त्या संदर्भात ते ब्र शब्द काढायला तयार नाहीत. या मोदी सरकारचा, या केंद्र सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत.
तुमचं पण आलं साहेब, चालेल ना?
तुमचा तर पहिले पाहिजे. तुम्ही आमचे मित्र आहेत ना, फॅमिली फ्रेंड.
माफी मागा, माफी मागा, माफी मागा, माफी मागा, महाराष्ट्राची माफी मागा.
एवढी माणसं कशाला? एवढी माणसं कशाला?
इसको आगे करता है.
थोडा माझा पण.